हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर मी इथं धपाटी बनवायची चालली आहेत. नवरात्री पण चालू आहे आणि इथं आठवा दिवस आहे नवरात्रीचा. तर इथं धपाटीसाठी मी काय काय घेतले तर चार पीठ घेतले, डाळीचं, गव्हाचं, ज्वारीचं आणि बाजरीचं घेतलेलं आहे. आणि काल मी कडाकणी बनवलेली होती. तर काल मी कडाकणी बनवून घेतली आणि आज म्हटलं धपाटी करायची. आज देवीला ताजा ताजा निवद दाखवायचा होता. तर मी त्याच्यासाठी धपाटी माझी चाललेली होती बनवायची आणि मला आहे ना खेळायला पण जायचं होतं रात्रीचं. तर एवढी मी माझी कडाकणी करून झाली, मी मऊच केलेली होती, कडक नव्हती केली. तर ह्याच्यामध्ये मी लसूण, मिरची, कोथिंबीर टाकलेली, ओवा टाकलेला, लाल तिखट पण टाकलेलं, मीठ टाकलं आणि वरनं कोथिंबीर टाकलेली आणि असं मळून घेतलं. आता मळून घेतल्यानंतर ना असं थापलं आणि मी भाजी पण केलेली होती, ती चवळीची भाजी होती, जी आपल्या धपाट्याबरोबर छान लागते, द सुकी भाजी चवळीची आणि दही पण छान लागतं त्याच्यावर. तर मी हे धपाटं करून घेतलं, देवीला पहिला नैवेद्य दाखवला आणि मग शेजारचे जे नगरचे आहेत आमच्या शेजारी, त्यांच्यात करत नाही, तर मी त्यांना पण दिले दोन चार. आणि देवीला म्हणजे आधी नैवेद्य दाखवला आणि मग त्यांना दिलं आणि राहिलेले मग नंतरनं केले मी. आणि मला सगळं आवरून आहे ना खेळायला जायचं होतं, कारण आज शेवटचा दिवस होता, दांडियाचा शेवटचा दिवस होता. आणि म्हटलं पटकन आवरून सगळं भांडी बिंडी घासून जायचं असं ठरवलेलं, म्हणजे होतं चालतं. आणि म्हणजे आम्ही साडेनऊला जातो, पण मला कसं हे सगळं आवरायचं होतं धपाटीचं हे तर, कारण माझं उपवासाचं पण खिचडीचं बनवायचं होतं. त्याच्यानंतर ना मी खेळायला गेली. खेळून झाल्यानंतर हे बारा वाजलेले होते बघा रात्रीचे. रात्रीचे बारा वाजलेले होते आणि खेळून झालेलं होतं. फक्त जे वेशभूषा करून आलेले होते ना मुलं मुली, त्यांना बक्षीस देण्यासाठी हे सगळे एकत्र जमलेले होते. तर कोण काय काय बनवून आलेलं होतं, कोण देवी बनवून आले आलेलं होतं. तर अशी छान छान पोशाख घालून आलेले होते सगळे, म्हणजे मुली म्हणा मुलं म्हणा आणि मुलं. तर ही सगळी ना नाचत होती शेवटच्या गाण्यावर. आणि तो मुलगा आहे ना, तो ती मुलगी नाही, तो मुलगा नाचतोय. ती साडी नेसलेला होता, तो काहीतरी बनलेला होता, साऊथ इंडियनचा ॲक्टर आहे ना, तो बनलेला होता. रात्रीचे बारा वाजलेले होते आणि खेळून झालेलं होतं दांड्या. आणि ज्यांनी वेशभूषा करून आलते त्यांच्यासाठी बक्षीस होतं म्हणून सगळे बायका थांबलेले होते. आणि शेवटचं गाणं म्हणून सगळे डान्स पण करत होते. मी काय गेली नाही डान्स करायला, कारण माझ्याबरोबरची मैत्रीण होती ती काय आलीच नाही. मग मी पण त्यांच्यासोबतच बसले, म्हटलं जाऊ दे आपण पुढच्या वर्षी नाचू, ह्यावेळेस नको. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पोळ्या करायच्या असतात. आधी आदल्या दिवशी आमच्याकडे धपाटी कडाकणी असतात, त्याच्यानंतर पोळ्या. पण मी संध्याकाळी बनवणार होती, पोळ्या नव्हती बनवणार, पण पुरी भाजी बनवणार होती.
तर इथं मी माझं चाललं आहे काहीतरी बनवायचं. मी मला वाटते पनीरची भाजी केलेली होती, संध्याकाळची वेळ होती आणि भजी पण केली, पापड वगैरे तळले. आणि आमच्यात कसं आहे माहिती आहे का, गावाला आधी कडाकणी धपाटी, नंतर पोळ्या आणि मटण दसऱ्या दिवशी असतं. काही काहींच्यात बायकांना म दसऱ्या दिवशी मग उपवास सोडतात, पण आमच्याकडे तसं काही नाही आहे, पोळ्या दिवशी उपवास सोडतात. तर इथं मी स्वयंपाक चालू होता आणि मला आहे ना डिंकाचे लाडू करायचे होते खरं तर. मी दळून म्हणजे आणलेलं होतं बारीक करून खोबरं आणि खोबरं आणि खारीक दळून आणलेली होती, म्हणजे बारीक करून आणलेली होती मशीनतून. आणि घरी ते बनवायचं होतं, म्हणजे काजू बदाम, मग मी त्याच्यामध्ये काजू बदाम परत मनुके ही खसखस वेलची ही सगळं टाकलेलं होतं. तर इथं मी तुपामध्ये ते मिश्रण आहे ना ते परतत होती. तर हे मी डिंकाचे लाडू बनवते. एक किलोचं मी स मला वाटते हां अर्धा किलो खोबरं आणि अर्धा किलो खारीक आणलेली होती, त्याचंच बारीक करून हे अर्धा किलोच झालेले होतं, म्हणजे सहाशे ग्रॅम झालं होतं. त्याच्यामध्ये मी काय काय दाखवते तुम्हाला, वेलची, काजू, बदाम, परत मनुका हे मी आधी ते ह्याच्यामध्ये तुपामध्ये सगळं परतलं आणि ते बारीक करून जे मी बा बारीक करून आणलेलं होतं ना खारीक खोबरं त्याच्यामध्ये टाकलं. नंतर शेजारच्यांना बोलवलं, मी पहिल्यांदाच बनवलेले होते ना, तर त्यांनी मग मला गुळामध्ये कसं म्हणजे त्या गुळाच्या पाकात कसे लाडू करायचे ते सांगितलं. तर मी काय ते दाखवलं नाही कारण त्या होत्या म्हणून. मग नंतर हे बांधायला घेतलं तर सत्तर मला वाटते हां सत्तर लाडू झाले. तरी पण त्यातून मी म्हणजे बऱ्याच जणांना वाटले इथं. म्हटलं जाऊ दे, पहिल्या पहिल्यांदा केले आपलं देवा देवाला आधी दे दाखवला गोड निवद म्हणून. त्याच्यानंतरनं शेजारच्यांना दिलं ना, अजून एक माझी मैत्रीण आहे ना त्यांना पण मी लाडू दिले, तर त्या पण बोलल्या की छान झाले. पण म्हणलं आता ही पुरणार नाहीत, मला परत एकदा करणार करणार आहे मी, त्या तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेल. त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ होती आणि ही लाडू माझं चाललेलंच होतं बांधायचं, कारण शेजारच्या होत्या पण त्या म्हणल्या की मला काम आहे, तर म्हणलं ठीक आहे तुम्ही जावा, माझं मी बांधते. तर त्यातले मी त्यांना म्हणजे द दिलेलं कमी झाले होतेच लाडू. आता मी ते गार करायला ठेवलेले होते लाडू, तर म्हटलं आता डब्यात ठेवावं, कारण गरम गरमच बांधलेले होते ना त्या गुळाच्या पाकामध्ये. तर मग सगळे ते लाडू मी डब्यात ठेवले आणि खालीच इथं कोपऱ्यात ठेवले होते, कारण जसा डबा दिसेल तसं पोरा काय करतात वरती कपाटावर ठेवलं ना तर ते घेत घेऊन खात नाहीत. म्हटलं इथंच कोपऱ्यात खाली ठेवायचं, म्हणजे कसं त्यांचं ते घेतील हाताने आणि खातील. तर घाल गार झालते. आणि ते त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग मी मटण म्हणजे आमच्या ह्यांनी आणलं रविवारी, दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी, कारण गुरुवारी दसरा होता, शुक्रवारी हे गेलते कामावर, शनिवारी खात नाहीत, मग रविवारी आमच्यात आणलेलं होतं मटण. मटण आणलं, केलं, खाल्लं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती आणि पोरं गेलती बाहेरच, ते कोजागिरी पौर्णिमे निमित्त इथं मंदिरात कार्यक्रम होता. तर माझं मी म्हटलं, ह्यांना बोलली तुम्ही दूध पिणार आहे का, तर ते बोलले नाही. मग माझं मी आपलं एकटीच म्हटलं जाऊ द्या आपण तरी करू, म्हणजे गुळाचं गुळा सॉरी दू दूध आटवून तरी पिऊया. त्याच्यानंतर हे मी दूध आटवून बघा असं हळद टाकलेली होती, माझ्याकडे काय केशर वगैरे काय नव्हते. त्याच्यानंतर मग ती आटवून छान केलं मी. मग आणि पोरं पण घेऊन आली उलट मला, की त्यांना वाटलं की म्हणजे मम्मी पप्पाला, म्हणजे सर्वज्ञ पण घेऊन आला, कृतिका पण बाहेरनं घेऊन आली, कारण सगळे बनवतात ना, सगळे म्हणजे मंदिरातले जे आहेत ना सदस्य त्यांनी बनवलेलं. कृतिका पण तिच्या मैत्रिणीकडे गेली, तर ही कृतिका घेऊन आली आणि एक सर्वज्ञ घेऊन आलेला होता आणि मी एक घरी बनवलेलं होतं. तर आम्ही मग तिघंच होतं, त्या पोरं पिऊनच आलती बाहेरनं, मग आम्ही पेलो कोजागिरी पौर्णिमा.